नमस्कार, माझं नाव आहे श्याम भुर्के. बँक ऑफ महाराष्ट्रमध्ये मी अडतीस वर्ष सेवा केली. त्यातल्या काही प्रेरणादायी, आनंददायी घटना आपल्यापर्यंत आणाव्यात म्हणून आनंदाचं ए टी एम या नावाने ही मालिका सुरू केली आहे. त्यातला एक प्रसंग म्हणजे अमरावतीचा आहे. मी बँक ऑफ महाराष्ट्रमध्ये अमरावती ब्रँचचा मॅनेजर होतो आणि एक दिवस एक खातेदार आला. तो म्हणाला, मला करंट अकाउंट उघडायचं आहे. म्हटलं काय, माहिती घेतली. ते म्हणे मी चित्रपट निर्माता आहे. म्हटलं तुम्ही उघडा, पण चित्रपटांना कर्ज दे मिळेल या अपेक्षेनं करत असाल तर जरा अवघड आहे, पण तुमचं स्वागतच आहे, आम्हाला व्यवसाय हवाच आहे, करंट अकाउंट उघडा. त्यांनी करंट अकाउंट उघडला, चालू खाते म्हणतात तसं. आणि काही दिवसातच तो म्हणाला की मला एक कथा तुम्हाला ऐकवायची आहे. माझ्या लक्षात आलं याला कथा ऐकवायची आहे म्हणजे याला चित्रपटाला कर्ज पाहिजे. तसं आम्ही मॅनेजर म्हणून आम्हाला बरोबर पुढचं डोळ्यापुढे यायला लागायचं. पण आपण आत्ताच कशाला नकारार्थी बोला, म्हणून त्यांनी करंट अकाउंट उघडला आणि तो म्हणाला मला कथा ऐकवायची आहे. मी म्हटलं अरे कथा किती वेळात? नाही म्हटले का अरे अर्धा पाऊण तास तरी लागेल. म्हटलं मग हे बँकेत शक्य नाही, बँकेत मला इथली कामं बघायची आहेत, तुम्ही आपलं सार म्हणून एक तीन ते पाच मिनटात सांगणार असेल तर मी इथं ऐकलं असतं. नाही मी घरीच येतो म्हटलं. म्हटलं या घरी या. त्यांनी माझा पत्ता वगैरे घेतला आणि सकाळीच ते घरी आले. घरी आल्यावर ते कथा सांगायला लागले. आता मला त्याच्यामध्ये किती रस आहे हे ते बघतच नव्हते, मधनं डोळेच मिटून घ्यायचे आणि सांगत राहायचे. त्यामुळे मी थांबा वगैरे म्हणतोय का काय ही त्यांना भीती वाटत असेल म्हणून ते आपले चालू ठेवत होते. मला पुढं बँकेत जायची वेळ गाठायची होती, त्यामुळे हे किती वेळात होणार आहे कळत नाही. आणि ते अगदी रंगवून सांगत होते.
मग तो नायक नायिका येतात आणि ते आता एकमेकांना भेटणार, अगदी जवळ येतात, अगदी जवळ. त्यावेळेला म्हणे मी मध्ये फूल दाखवतो. हा हा म्हटलं. दिग्दर्शक म्हणून म्हटलं की तुमची फार तयारी आहे हे माझ्या लक्षात येत आहे, छान आहे कथा. ते म्हणले कथा छान आहे ना, तर मग मला याला तुम्ही कर्ज द्या. म्हटलं आमच्या बँकेच्या नियमात, धोरणामध्ये चित्रपटाला कर्ज द्यायचं नाही आहे आणि मी आपल्याला ही कल्पना खातं उघडतानाही दिली होती. बघा म्हटलं चांगलं आहे नाही आहे. म्हटलं चांगली आहे, कथा चांगली आहे, त्याला काय प्रश्नच नाही. मग त्यांना आणि एक शस्त्र त्याच्याजवळचं काढलं. त्याला कुठून तरी माहिती कळली होती की या साहेबांनी नाटकातनं भूमिका केल्या आहेत, एकांकिकातनं केलेल्या आहेत, व्याख्यानं देतात, एकपात्री कार्यक्रम करतात, द्विपात्री सौबरोबर करतात. तेव्हा ते म्हणले मी एक भूमिका तुमच्यासाठी ठेवलेली आहे या चित्रपटात. म्हटलं वेळेचं बघून मी करायचं का नाही नंतर सांगेन, पण त्याचा संबंध जर बँकेच्या ह्या कर्जाशी असेल तर तुमची निराशा होईल, तसं नको. आणि सध्या तरी मी काय म्हणून तेही तुमचा जो प्रपोजल आहे ते काही स्वीकारत नाही, मी काम करत नाही. शेवटी त्याला चहा वगैरे दिला आणि तो तिथनं गेला. मी बघितलं तर त्यांनी खरंच चित्रपटाचं सुरू केलेलं होतं, कारण खात्यामध्ये काही पैसे भरले जायचे, तिथून चेक दिले जायचे. आम्हाला प्रत्येक खात्यात काय चाललं आहे इकडे लक्ष द्यायची सवय होती. त्याचा कुठं ना कुठं तरी उपयोग होतो आणि खाती काहीतरी वेडीवाकडी वागत नाही आहेत ना हेही लक्षात येतं. म्हणून चाललेलं होतं खातं. आणि एक दिवस असा आला की तो धावत पळतच आला बँकेत. इतका वेगात आला होता की त्याची छाती विती असं श्वास संबंध होत होता. साहेब साहेब तुम्ही आता काही बोलायचं नाही, मला वाचवायचं, याच्या पलीकडं काय. म्हटलं अरे काय काय झालं काय काय. म्हटले तुम्ही काय कर्ज दिलं नाही, पण मी चित्रपट सुरू केला, थोडे पैसे माझेच गोळा करत करत हे केलं. चित्रपटाचं नाव आहे धुंडी धुंडी पाणी दे आणि चिखलदऱ्याला त्याचं आत्ता शूटिंग चालू आहे. नायिका आहे मधु कांबीकर आलेली आहे आणि त्या नायिका जी आहे ती पावसात भिजते असं तो एकंदर देखावा आहे.
काय झालं कोणास ठाऊक, म्हणले एकदा देखावा घेतला पण चित्रीकरण करणारे कॅमेरामन म्हण आणि दिग्दर्शक म्हटले हा बरोबर नाही झाला. पुन्हा घेतला तर म्हणले हाही बरोबर नाही झाला. आता तिसरा घ्यायला आमच्याजवळ पावसाला जे पाणी लागतं तेच नाही, मी इथनं म्युन्सिपाल्टीचा बंब नेला होता आणि त्यातलं पाण्याने ते पाऊस पाडत होतो, तो बंब झालाय मोकळा, ते एका बंबापुरते तरी पैसे मला द्या, इथनं आत्ता भरून न्यायचं, अजिबात माझ्याकडं नाही आणि बंब भरून न्यायचं आहे. अरे म्हटलं बाबा कारण नाही, चित्रपटच होणार ना, ते आमच्या नियमात बसत नाही आहे. नाही म्हटलं आता बघा नायिका तिथं ओली आहे, सकाळपासनं तिला ओलं ठेवलेलं आहे, तुम्ही सगळे परिस्थिती लक्षात घ्या, बघायला चला म्हटले, वाटल्यास बघायला चला. म्हटलं बघायला नाही, तू असं कर, तुझ्याकडे वैयक्तिक काही तारण आहे का? एल आय सी पॉलिसी असेल, नॅशनल सेव्हिंग सर्टिफिकेट असेल, काहीतरी असणारच तुमच्याकडे, त्या आण, त्याच्यावरचा चार्ज नोट करणं वगैरे मी दिवस दोन दिवसात करून घेईन, पण ते माझ्याकडे घेऊन ये आणि तुला मी वैयक्तिक कर्ज त्याच्यावर देतो. आणि त्यांना खरंच एल आय सी पॉलिसी आणि नॅशनल सेव्हिंग सर्टिफिकेट आणली, ती मी पाहिली, नियमात बसणारी आहेत ना पाहिली, आणि त्याला वैयक्तिक कर्ज म्हणून दहा हजार रुपये दिले आणि तो पाण्याचा बंब घेऊन तिकडे एकदाचा गेला. नियमात बसत नाही म्हणून मी नाहीच त्याला सांगू शकलो असतो, पण समोरच्याचं कारण, तो व्यवसायच करतोय ना, चित्रपट हा काय बेकायदेशीर धंदा नाही आहे की बालपणापासून आम्ही चित्रपट बघत आलोय, तो करतोय. मग तारण घेऊन त्याला वैयक्तिक याच्यावर करायचं, हे जी माझी कल्पना होती ती त्यालाही आवडली आणि त्यामुळं त्याचं काम झालं. मी ही गोष्ट माझ्या मित्रांना वगैरे नेहमी सांगायचो की असं असं झालं, ओलीचिंब नायिका तिकडे, आणि तर मला सगळे मित्र नेहमी म्हणायचे, मग काय स्टॉक व्हेरिफिकेशनला गेला होता का नाही? हां, <laughs> म्हटलं हे मजेनं ठीक आहे, पण एक तिथे जो प्रसंग आहे त्यावेळेला मदत करणं ही आपली भावना पाहिजे. नियम हे बँकेच्या हितासाठी असतात, अनेक वेळा ते ग्राहकाच्या हितासाठीही असतात, पण ग्राहकाचं हितासाठी नियम आडवा येत असेल तर बँकेचं नुकसान न होता काय करता येईल हे पाहायचं आणि तेवढ्यात त्याची मदत करायची. ही वृत्ती बँकेच्या मॅनेजरमध्ये असते, ती माझ्यामध्ये आलेली होती.
व्यवहार आहेत त्याच्याबरोबर माणुसकी पाहिजे, माणुसकी पाहिजे. खरोखर त्या दिवशी दिलं नसतं तर त्यांना जे आत्तापर्यंत प्रयत्न केले त्याच्यावर सबंध बोळाच फिरला असता. खरं त्याच शब्दात सांगायचं झालं तर पाणीच पडलं असतं, ते पडलेलंच होतं आधी. आणि तो चित्रपट पूर्ण झाला. नंतर मला कळलं की तो चित्रपट महाराष्ट्र राज्यामध्ये पहिला आला, धुंडी धुंडी पाणी दे. म्हणजे मला आता बरं वाटतं की आपण त्याला मदत केली होती म्हणून किती बरं झालं ते. तो बंब गेला नसता तर ते. आणि ए प्रकल्पामध्ये एकदा काही फिसकटलं की ते फार वेगानं खाली जातं, लवकर दुरुस्त होत नाही. पण मशीनमध्ये एक खिळासुद्धा महत्त्वाचा असतो, तसंच असतं. टाईमली फायनान्स, वेळेवर मदत, हे बँकरचं एक महत्त्वाचं लक्षण आहे, हा त्याचा गुण आहे. तो मी त्यावेळेला केलेला होता, हेच मला जास्त जाणवतं. पण म्हणून काय मी चित्रपटांना कर्ज द्यायचं सुरू केलं नाही, तो नियम त्याला सांगितला. कारण ते झाल्यावर तो म्हणायला लागला, मी आता पुढच्या चित्रपटाला येऊ का? तुला असं नको करू, आता तू पहिल्या चित्रपटामध्ये जो काही तुला नफा होतो आहे त्याच्या फिक्स डिपॉझिट कर आणि त्या फिक्स डिपॉझिटवर कर्ज तू केव्हाही घेऊ शकतोस. नेहमी आपले काहीतरी पैसे हे ठेवावेत तिथं. आणि अमरावती हा चित्रपट व्यवसायासाठी सुद्धा हे गाव प्रसिद्ध होतं. चित्रपटाचे हक्क घ्यायचे, त्या वातावरणामध्ये ही सगळी माणसं मला माहिती व्हायला लागली आणि खरोखर त्यातून बँकेलाही ठेवी मिळणं, खाती मिळणं हे होत गेलं. तो सगळीकडे कौतुकानं सांगायला लागला की मला संकटाच्या वेळेला, अडचणीच्या वेळेला यांनी मदत केली, यांनी मदत केली. असं करण्यामध्ये जो आनंद आहे तो फार वेगळा आहे. तुम्हाला ही जर कथा आवडली असेल तर ही जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत न्या, शेअर करा आणि आपणही त्याचा आनंद घ्या. धन्यवाद.